नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शारदीय नवरात्रात कोणत्या देवीला कोणता नैवेद्य दाखवावा व ते देवीचे महत्त्व व त्या नैवेद्याची फलप्राप्ती जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. या काळात देवींच्या 9 रूपांची आपण पूजा करत असतो. नवरात्रीचा सण दुर्गा मातेच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. असं म्हणतात की नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा मातेच्या वेगवेगळ्या रूपांची आपण पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात लोक उपवास करून दुर्गा मातेला प्रसन्न करून घेत असतात. या दिवसामध्ये दुर्गा मातेला वेगवेगळ्या पदार्थांचा आपण नैवेद्य दाखवत असतो. चला तर मग आपण जाणून घेऊया की या नवरात्रीत दुर्गा मातेला कोणत्या देवीला कोणता नैवेद्य आपण दाखवावा, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. नवरात्रीत देवीला दाखवावा 9 दिवस हे नैवेद्य. कोणते नैवेद्य दाखवायचे हे आता आपण पाहूया. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची आपण पूजा करत असतो. म्हणून या दिवशी गाईच्या तुपापासून बनवलेला कोणतीही मिठाई, हलवा किंवा रबडीचा नैवेद्य आपण शैलपुत्री देवीला आपण दाखवायचा आहे. शैलपुत्री मातेला पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणून या दिवशी आपण शैलपुत्री देवीला आपण गाईच्या तुपापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण दाखवायचा आहे. तसेच नवरात्रीचा दुसरा दिवस, या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीची आपण पूजा करत असतो. म्हणून या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर साखरेचा नैवेद्यही त्यांना दाखवायचा आहे. अशी मान्यता आहे की ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत असतात व मनपसंतदार जोडीदार मुलींना मिळत असतात. म्हणून आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची आपण पूजा करायची आहे आणि तिला साखरेचा किंवा खडी साखरेचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच तिसरा दिवस, या दिवशी आपण चंद्रघंटा देवीची आपण पूजा करणार आहे. तर या दिवशी आपण देवीला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दुधापासून कोणताही आपण बनवलेला पदार्थ किंवा मिठाई याचा नैवेद्य आपण चंद्रघंटा देवीला दाखवायचा आहे. नवरात्रीचा चौथा दिवस, या दिवशी आपण कुष्मांडा देवीची आपण पूजा करणार आहोत. तर कुष्मांडा देवीला मालपुवा खूप आवडत असतो, म्हणून त्यामुळे आपण कुष्मांडा देवीला मालपुवाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
नवरात्रीचा पाचवा दिवस, स्कंदमाता या देवीची आपण त्या दिवशी पूजा करणार आहे. तर स्कंदमाता देवीला केळी किंवा केळीची बर्फी, केळीपासून काय एखादा नवीन पदार्थ जर असेल तर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर असं या स्कंदमाता देवीला केळीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. नवरात्रीचा सहावा दिवस, या दिवशी आपण कात्यायनी देवीची आपण पूजा करायची आहे. तर या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला हवा असल्यास मधापासून तुम्ही बनवलेला कोणत्याही मिठाईचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल. अशा ह्या सहाव्या दिवशी आपण कात्यायनी देवीची पूजा करायचं आहे आणि मधाचा नैवेद्य आपण या दिवशी दाखवणार आहोत. नवरात्रीचा सातवा दिवस, या दिवशी आपण कालरात्री देवीची आपण पूजा करणार आहोत. कालरात्री देवीला आपण गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा गुळापासून तुम्ही शिरा किंवा लापसी तुम्हाला जे जमेल त्या वस्तूचा तुम्ही गुळापासून कोणताही तुम्ही पदार्थ बनवून देवीला आपण नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर असं ह्या सातव्या दिवशी आपण कालरात्री देवीची पूजा करून आपण गुळाचा किंवा गुळापासून बनवलेलाचा पदार्थ दाखवायचा आहे. नवरात्रीचा आठवा दिवस, या दिवशी आपण महागौरी देवीची पूजा करणार आहोत. तर या दिवशी देवीला नारळापासून बनवलेला म्हणजे नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा नारळापासून तुम्ही कोणताही पदार्थ जर बनवलेला असेल, बर्फी, लाडू याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. असे हे आठव्या दिवशी आपण महागौरीची पूजा करून आपण नारळाचा किंवा नारळापासून बनवलेल्या वस्तूंचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीचा नववा दिवस, या दिवशी आपण सिद्धिदात्री देवीची पूजा करणार आहोत. या दिवशी देवीला आपण हलवा, चनापुरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच सिद्धिदात्री देवीला आपण हलवा, चना, तीळ, तिळापासून कोणताही पदार्थ जर बनवलेला असेल तर याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. असे हे नवरात्रीचे 9 दिवस आणि ह्या देवींना आपण ह्या सांगितलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा आणि देवीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? 9 दिवस आपण दुर्गा मातेंना आपण हे 9 नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्य दाखवताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याची पहिल्यांदा आता आपण माहिती घेऊया. तर नैवेद्य दाखवताना आपण स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. नैवेद्य दाखवताना आपण जिथे नैवेद्य दाखवणार आहे तिथली जागा ही आपण स्वच्छ करूनच देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. हा जो आपण नैवेद्य बनवणार आहे तो स्नान केल्यानंतरच आपण नैवेद्य करायला घ्यायचा आहे. स्नान करण्याच्या आधी कोणताही नैवेद्य करायचा नाही, ही गोष्टसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर देवीसमोर नैवेद्याचे ताट ठेवल्यानंतर पाणी ओवाळून तो नैवेद्य शास्त्रोक्त पद्धतीने तो दाखवायचा आहे. नुसतं देवीपुढे ताट ठेवायचं नाही, तर त्या नैवेद्याच्या ताटापुढे पाणी घेऊन पाणी ओवाळून तो नैवेद्य आपण दाखवायचा आहे.
तसेच नैवेद्य दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी आपण तो खायचा आहे, आपण बाहेर तो जाऊन द्यायचा नाही. जर राहिला तर वाहत्या पाण्यात किंवा गाईला खायला द्या, मात्र दुसऱ्या प्राण्यांना मुळीच खायला द्यायचा नाही. तसेच नैवेद्य देवीला दाखवल्यानंतर काही जण थोड्या वेळाने तो स्वतः ग्रहण करतात किंवा कुटुंबात वाटतात, असं करणे देखील योग्य आहे. तर नैवेद्य दाखवल्या लगेच आपण ते ताट उचलायचं नाही, तर काही वेळ ते ताट तसेच देवापुढे ठेवायचं आहे थोडा वेळ, आणि नंतर आपण किंवा आपल्या घरातील कुटुंबाने मिळून हा प्रसाद आपण ग्रहण करायचा आहे. तसेच नैवेद्य पूर्ण भक्तिभावाने दाखवायचा आहे, तरच ते देवीपर्यंत हा नैवेद्य पोहोचत असतो आणि देवी तो आनंदाने आपला नैवेद्य ग्रहण करत असते. तर असे हे सांगितलेले नैवेद्य दाखवताना ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि सांगितलेल्या वाराला, सांगितलेल्या ते तिथीला त्या देवीला तो नैवेद्य दाखवा. तर अशी ही मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.